निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
साकूर पठार भागातून एक धक्कादायक बातमी समोर येते. साकूर हे ठरतंय गंभीर गुन्हेगारांचं हब. पोलीस अधीक्षकांनी साकूरच्या गंभीर गुन्ह्यातील गुन्हेगारांवर वचक बसवावा अशी साकूरकर आता मागणी करतायत. संगमनेर तालुक्यातील साकूरगाव हे काही दिवसांपासून गुन्हेगारी जगतातील हब बनत चाललंय. गावठी कट्टे बाळगणं, अपहरण, खंडणी, खून, जीवे मारण्याचा प्रयत्न, गंभीर दुखापती, गँगवॉर, अल्पवयीन मुलींवर बलात्कार, महिलांचा विनयभंग, दरोडे, रस्ते लूट असे गंभीर गुन्हे साकूर व साकूर परिसरात घडत आहेत. या सर्व गुन्ह्यांतील जामिनावर असलेल्या आरोपींकडून सामाजिक सलोखा बिघडण्याची घटना देखील सध्या घडत आहेत. नुकतेच राहुरी पोलीस ठाण्यात साईनाथ भाऊसाहेब भुजबळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून साकूर येथील सचिन धोंडीभाऊ खेमनार व त्याच्या तीन साथीदारांवर भारतीय दंडविधान कलम 327, 363, 324, 323, 504, 506 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सचिन धोंडीभाऊ खेमनर व त्याच्या तीन साथीदारांनी मिळून गंगापूर गावातून एकाचं अपहरण केलं व त्याला राहुरी तालुक्यातील वडनेर गावात आणून एका रानमाळात नेऊन केबलने व लाकडी काठीने जबर मारहाण करून त्याच्याकडील 1,12,500 रुपये जबरदस्तीने लुटले आहेत, अशी फिर्याद राहुरी पोलीस ठाण्यात साईनाथ भाऊसाहेब भुजबळ यांनी दाखल केली आहे. राहुरी पोलिसांनी तपासाची चक्र जलद गतीने फिरवत मुख्य आरोपीस तात्काळ अटक केली आहे. सचिन धोंडीभाऊ खेमनार यास अटक करण्यात आली आहे. त्याच्या साथीदारांचा तपास देखील सुरू आहे. आरोपीला न्यायालयात हजर केला असता त्यास 3 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. Rajsatta news bureau, Rahuri.